नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आजची भरती म्हणजेच पोलीस पाटील या पदाकरता आता पदभरती निघाली आहे. पदसंख्या असणार आहे 197. यामध्ये तुमची शैक्षणिक पात्रता फक्त असणे आवश्यक असणार आहे आणि तुमची एक्झाम डेटसुद्धा 22 फेब्रुवारी 2026ला असणार आहे.
10वी पास असणे
त्यामुळे जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणार त्यांना नक्कीच फॉर्म भरा. या व्हिडिओमध्ये तुम्हाला याबद्दल संपूर्ण माहिती बघायला भेटणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा. जर तुम्ही अजूनपर्यंत डाक विभागाअंतर्गत 28,740 पदांची जी नवीन पदभरती निघालेली आहे ती जर नसेल बघितली तर मी या डिस्क्रिप्शनमध्ये त्यावर लिंक देत आहे, तुम्ही ती पण व्हिडिओ नक्की बघा किंवा चॅनलमध्ये जाऊन बघू शकता. कमेंटमध्ये मला तुम्ही नक्कीच सांगायचं आहे की तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून माझ्या व्हिडिओ बघता, कारण की त्या जिल्ह्यामध्ये ज्या नवीन भरती येतील त्याची अपडेट मी तुम्हाला देतच राहील. तर बघा, आजची भरतीकडे आपण वळूयात. बघा, स्क्रीनमध्ये तुम्हाला संपूर्ण जाहिरात दिसत आहे. उपविभागीय अधिकारी कार्यालय, माजलगाव, जिल्हा बीड अंतर्गत ही पदभरती निघालेली आहे. येथे पदाचं नाव असणारे पोलीस पाटील. बघा, आता माजलगाव उपविभागीय पोलीस पाटील संवर्गातून एकूण रिक्त पदे असणार आहेत 197. यामध्ये बघा, ॲप्लिकेशन स्टार्टिंग डेट काय असणार आहे, म्हणजेच ऑनलाईन अर्ज भरण्याची सुरुवात तारीख ही 19 जानेवारी 2026 पासून होणार आहे, सकाळी 10 वाजल्यापासून. वर ॲप्लिकेशन लास्ट डेट म्हणजे अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 2 फेब्रुवारी 2026 असणार आहे. बघा, आता तुम्हाला अर्ज शुल्क किती द्यायचे आहेत, तर खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये असणार आहे आणि मागासवर्गीय प्रवर्गासाठी येथे 800 रुपये तुम्हाला ॲप्लिकेशन फी असणार आहे. त्यानंतर बघा, तुमची लेखी परीक्षा ही 22 फेब्रुवारी 2026ला होणार आहे. बघा, तुमची शैक्षणिक पात्रता ही फक्त
10वी असणे आवश्यक असणार आहे.
एज लिमिट ही तुमची 25 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत असणार आहे. आणि त्यानंतर बघा आता पोलीस पाटील या पदाकरता तुम्हाला प्रति महिन्यात सॅलरी किती भेटणार आहे, तर पोलीस पाटील या पदाकरता स्टार्टिंग पेमेंट हे 15,000पासून ते 40,000पर्यंत असतं. आता असे कोणते डॉक्युमेंट आहे जे तुमच्याकडे असणे आवश्यक असणार, तर तुम्ही ते अप्लाय करू शकता. तर सर्वप्रथम तुमच्याकडे photo, signature, Aadhaar card, PAN card, त्यानंतर तुम्ही कास्टमध्ये असाल तर कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिनल, त्यानंतर तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन सर्टिफिकेट, मग तुमचं 10वीचं, 12वीचं आणि जे तुम्ही ग्रॅज्युएशन कंप्लीट केलं त्याचं सर्टिफिकेट तुमच्याकडे असणे आवश्यक असणार आहे. आणि तुमचं एक रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे असणे आवश्यक असणार, कारण की तुम्ही त्याच गावातले रहिवासी आहेत त्याकरता. त्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला Application Link, Notification Link भेटून जाणार आहे. जे कोणी पण या भरतीसाठी पात्र असणारे मित्रांनो, नक्कीच फॉर्म भरा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनल सबस्क्राईब नक्कीच करा.